तरी बघा एक कटिंग चालले पाकड माश्याची त्याला ना पूर्णपणे कापायला सुरुवात केली पूर्ण त्यांनी तिकडं पण तापतं आता इथंच हे कटिंग करणार आणि पीस पीस करणार आणि मग हे पार्सल करणार तर नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते म्हणजे माशांची कटिंग तर या बंदरावर माशांची कटिंग पण करण्यासाठी सेपरेट लोकं बसलेले असतात तर आज आपण दोन ते तीन मासं असं घेणार आहोत की त्यांचा वेट पण दहा किलोपर्यंत असेल आणि त्याची कटिंग पण तुम्हाला मित्रांनो पूर्णपणे बघता येईल आणि ती कटिंग कशी केली जाते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न असणार आहे आपला जर व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या कारण अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात तर चला व्हिडिओला सुरुवात करूया पहिला व्हिडिओ आपण सुरुवात करायच्या अगोदर एक पाकाट मासा इथं पडलेला आहे तो पाकट मासा दाखवतो त्याची थोडी तुम्हाला कशी कटिंग केली जाते ती तुम्हाला दाखवतो चला त्याच्यानंतर आपण पुढचे मासे कटिंग कसे केले जातात ते दाखवू इथं एक पाकाट मासा आला आहे आणि पाक पाकट माशांचा खच लागला आहे खच तुम्हाला दाखवतो तुम्ही बघाल तुम्ही आजा व्हाल तर आपण मा कालच्या वेळी त्या साईडला होतो म्हणजे या साईडला होतो तिकडं जी याच्या अगोदर जी व्हिडिओ टाकले ती आणि आज आपण या बंदरावर आलो आहे तर या तिशे आठवर ना आज तुम्हाला बघायला भेटल तो म्हणजे पाकट मासा पाकट माशांचा इथं लागलेला फुल मोठा असा खत आहे बघा खत एवढा मोठा खत आहे आणि या पाकट माशाची इथंच कटिंग सुरुवात झाली एक दोन तीन आपण मोजायचा प्रयत्न करूया चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा ते बारा पाकाट मासं आणि त्या पाकट माशांना असं टाकलं आहे ना की जसं म्हणजे जागाच नाही म्हणजे एकाच्यावरती एक जसं काय एखादा ॲक्सिडेंट झाल्यानंतर रोडवर रस्त्यावर जशी अवस्था असते ना गाड्या गाड्यांची एकाच्यावर एक पडलेली असते तशी अवस्था आता ह्या पाकट माशांची झालेली आहे बघा त्यांना काही त्यांना तर कापूनच आणलेत हे बघा त्याला पूर्ण असं कापला आहे त्याला पण अर्धा कापला आहे म्हणजे प्रत्येक दोन दोनच भाग दिसतात ते एक तिकडं एक भाग दिसतोय आहे आणि इकडं चालली ती म्हणजे पाकट माशाची कटिंग हे बघा कटिंग चालले तर अवस्था बघा इथंच एवढं तर हे बघा हे कटिंग चालले पाकट माशाची त्याला ना पूर्णपणे कापायला सुरुवात केली पूर्ण त्यांनी तिकडं पण तापतं आता इथंच हे कटिंग करणार आणि पीस पीस करणार आणि मग हे पार्सल करणार तर सध्या अवस्था बघा त्याची काय झाले बघा अवस्था पूर्ण तर मित्रांनो आता हे काय करणार कापणार आणि त्याला फ्रेश करणार धुवणार आणि मग हा पाकट मासा आहे ना विकायला काढणार त्याच्यामुळे मच्छी तुम्ही कधीही जर मोठी मच्छी घेत असाल ना तर नक्की ति म्हणजे ताजा आहे का नाही तो मासा बघूनच घेण्याचा प्रयत्न करा जर तुमच्या साईडला एखादा बंदर असला मोठा वगैरे शक्यतो आपण बारकाच मासा घेतो आणि पूर्णपणे कापलेला मासा पण घेत नाही बि बिना कापताच आपण म्हणजे न जो फुल मासा असतो तसाच आपण तो मासा पूर्ण घेण्याचा प्रयत्न करतो ती चांगली गोष्ट आहे तर अशी आहे सुरम आहे तेरा, तेरा के जी तेरा तेरा जी येजी थर्टीजी टेन के जी दहा किलो ची सुरम किलो ची सुरम अण्णा कटिंग कसे करताय मैं दिखा देता हूँ म्हणजे तुम्हाला मी दाखवतो आता कशी कटिंग होते ती तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला बघायला भेटणार आहे आता पहिली आपल्याला सुरमई आपण घेतले कशी कटिंग होते ती

फ्रेश हा फ्रेश आहे मच्छी घेण्याचा हाच फायदा आहे फ्रेश भेटतोय आणि इथं फ्रेश, फ्रेश कटिंग करून दिली जाते कटिंग करायचं पण चार्जेस आहे तिथं चार्जेस कट राजू भाई कटिंग चार्जेस जा एक मच्छी वन के जी वन पीस वन टू हंड्रेड म्हणजे इथं पूर्णपणे दोनशे रुपये घेतात कटिंग करायचं हॅलो पहिला जो, जो मागचा भाग होता ना तो कापून झाला आणि त्यांनी तीन वाटे लावले तीन वाटे यासाठी लावलेत कारण टू थ्री अँड ते खरीद आहे इन्होंने खरीदा आहे తిని పీస బా ఎారాప్

सात हजार पाचशे टू हजार ओके ओके हा दोन हजार म्हणजे अडीच अडीच हजार रुपये एकाला आलेले आहेत आणि अडीच अडीच हजाराचा वाटा लागणार आहे सुरमईचा त्याच्यामुळे त्यांना बरोबर स्वस्त पण पडले आणि मोठी सुरमई खायला चांगली असते कटिंग अजून पूर्णपणे झाले नाही सुरमईची अजून पण कटिंग होते सुरमईची कटिंग झाल्यानंतर तुम्हाला दुसरी कटिंग मी दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच मोठ्या माशाची कटिंग अर्धे गाणे इंका पल्लीकरण जरगल गो सर कळेच ते सॅन

आडवी कापली जाते म्हणजे जी सुरमईची जी आ, आ, बोटी बोलतो आपण बोटी सुरमईची बोटी अशी आपली असते एकदम पूर्ण पण यांची अशी म्हणजे अर्धी कापलेली आहे अर्धी इकडं अर्धी अर्धी कापते आपलं आपल्याकडं फुल असाच कापला जातो तर जी आपली एक बोटी असते ना ती एकदम आखीच्या अख्खीच बनते त्यांच्याकडं अर्धीच्या अर्धी बनवते विभागाची अर्धी अशी कटिंग आहे इकडे निघाली गाबोली गाबोली

तीन हजार दस दस के जी का तर दुसरा मासा आहे तो म्हणजे हा कुपा मासा जे टोना मासा बोलतात तिकडं तर हा दहा किलोचाच मासा आहे मगाशी आपण सुरमई बघितली तर हा घेतला आहे त्यांनी तीन हजार आता कुपा मासा तर आता ह्याची आपण कटिंग बघणार आहोत तर ते घेतलं आहे यांनी कितीच माणसं आहे ती तर यू नेम नानी नानी भाई अपना जो है ना नानी भाईची कटिंग बघा आता नाव नाम नानी नाणी नेम इज डिफरंट व्हेरी डिफरंट बघा आता कटिंग सुरुवात झाली दहा किलो कुप्या माशाची कटिंग कुप्या माश्यामध्ये खास करून हे बघा हे चॉकलेटी कलर असते ना ते बघा इथे पण आहे मोठ्या माश्याला पण चॉकलेटी कलर चॉकलेटी भाग असतो चॉकलेटी मास असतं तो खायसाठी ఏటకనే నిన్న చాలా కొడి బై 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 ఏంటా పెట్టు నా దేంటా పన సోరా అక్షర అది ఇది వడుకుంటానుకోండి ఒకదాన్ని సరిపో కట్టిపోతుంది నా నీ కోసం చూసుకోవాలి అది ఎలాగ అవుతాయి కొడుకు కోసం చూసుకోవాడు కొడుకు వచ్చి పెట్టిసాడు ఎట్టాడో మానాడ ఎప్పుడు తప్పడే డబ్బులు తీసుకోరా

డబ్బులు ఆస్పడుతుంది అన్న నేను కావాలని అడుగు కడుపుకుందను కానీ నేను నేనే నేను ఎక్కడో పోస్తే

का मला पूर्णपणे कुफा मासा आहे ना हा कटिंग करून झालेला आहे आता शेवटचा राहिलाय तो म्हणजे कुपा माशाचा आता डोका तर मेन असतं डोका कसा कटिंग होतो ना ते बघायचं असते म्हणजे बाकी तर ते पार्ट आहेत ना माशाचं गाँगा। गाँगा ता ते कापल्यानंतर मासा कापल्यानंतर ते कापायला सोपं जातं पण डोका कापणं खूप कठीण जातं आहे तर बघा आता राहिला शेवटचा कुप्या माशाचा डोका एक शेवटची शेपटी तर दहा किलोचा मासा पूर्णपणे कापून झाला आहे फक्त आता दहा टक्के मासा कापायचा राहिला आहे कुप्या माशाची शेपटी शेवटची शेपटी राहिले ती पण आता कटिंग करून झाली Take exactly. exactly. a Back Back. और, और कितना के जी एक के जी आता है आ? एक के जी आता है जी अभी आपने कितना के जी लाया के जी आंता है मुड़ा दोनों है तीन सौ रुपया तीन सौ रुपये के जी के जी कितना किलो है ये एक किलो आता है एक किलो एक किलो आता एक किलो सा हाँ चप्पल मासा है इसको क्या बोलते हैं तेलुगु में आणि चप्पल मासा आपण अपन बघा चप्पल मासा कसा कटिंग केला जातो के येलका मासा यलका मासा मी येलका मासा, मासा ना ते यलका मासा पण तुम्हाला दाखवतो कसा कटिंग होतोय तो बघा चप्पल मासा आपल्याकडे बोलतात त्याला एका साईडला डॉला नसतं एका साईडला डोला असतो या साईडला डोला नाही बघा त्याला आणि चप्पल माश्या आता कटिंग होत आहे आणि राजू भाई कटिंग चप्पल मासा गर्दन गर्दन पुरा फेक द्या ये, ए, मुंडी नाही खाय का खा चप्पल माशाची मुंडी खात नाही मला पहिल्यांदाच माहित झालं त्याने ती मुंडी फेकूनच दिली डायरेक्ट माग फेकूनच दिली फक्त राहिला चप्पल माशाचा तो म्हणजे मुंडीचा खालचा भाग पूर्णपणे तर चप्पल मासा तुम्ही कधी पण घेतला ना तर एवढं बघा की मुंडी तुम्ही खाऊ शकत नाही मोठा जर घेतला तर बारीक पण चप्पल मासा येतो मेरे चैनल का नाम है रॉयल दादूस यूट्यूब सर यूट्यूब रॉयल दादू एक आ, ये सेम सीन है कब आते हैं मेरा का वेनसडे वेन वेनसडे वीडियो कम अपलोड रॉयल दादा रॉयल दादू दादू देना हाँ रॉयल दादू यूट्यूब रॉयल दादूस बगा आपला चैनल सबस्क्राईब करतात तेलगु जरी असले ना तरी इकडे युट्यूब ला लई डिमांड आहे लई म्हणजे लई डिमांड दादूस रॉयल दादूस डी ए डी यू एस डी ए बी यू एस हा हां रॉयल दाबूस हे ना यस मी तर बघा झाली चप्पल मासेची पूर्णपणे कटिंग कर मासा कर, कर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं की फिश कटिंग कशी केली जाते म्हणजे मासे कस कटिंग कसं केले जातात ते तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा किलो मासे मी कटिंग शक्यतो दाखवण्याचा प्रयत्न केला याच्यापेक्षा पण जर तुम्हाला जर मोठं माशांची जर कटिंग जर तुम्हाला बघायची असेल ना तर व्हिडिओला लाईक ला ला, करा शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मी तुम्हाला दहा के जीच्या वरती पण कशी मासिक कटिंग होतात ते तुम्हाला मी नक्कीच दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करेन चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय सबस्क्राईब नक्की करा बाय बाय